सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. आज कोणत्या विभागात, कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला सरासरी काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन आला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे लाईव्ह भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे राहता उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार नऊशे छत्तीस क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती बारा हजार सहाशे क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार तीनशे बावन्न क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार तीनशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती सात हजार क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे शहाऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार आठशे ऐंशी रुपये ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये. कमाल दर मिळाला एक हजार दोनशे एकतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार दोनशे एकतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती बारा हजार चौसष्ट क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये.